नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता दुपारचा टाइम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड आफ्टरनून. इथं तृषाचा तृषाला जेवायला चारते मी टोमॅटोची चटणी.
नाही नाही, थांब थांब.
हो,
गुणाशी भीम टेकर बाय हम्म.
<laughs> आता गुड नाईट आहे का? वेडी वेडी पोरगी. टोमॅटोची चटणी बनवली आज. आणि माझं जेवण झालं, मिलन थोडं कामासाठी बाहेर गेलेत.
थांब.
आणि आता आम्ही दोघी रेडी झालेलो आहे, म्हणजे तृषाचं फेस वॉश वगैरे करायचंय, कपडे वगैरे घातलेले आहेत. म्हटलं आधी जेवण चारते तिला. आणि आपण जाणार आहोत पुण्याला. गणपतीचा एक कारखाना आहे आपल्याला.
नाही म्हणायचं, लक्षात ठेवायचं.
हो, गणपतीचा एक कारखाना आहे, त्यांना आपल्याला गणपती कस्टमाइज करून घ्यायचे.
अ, थांब थांब थांब.
हो हो
अ, नाही म्हणायचं. आपण गप्प आपण शिरूरला जाणार, गणपतीला चाललं असं म्हणायचं रोज.
हो, शिरूरला नाही चाललो आपण, पुण्याला चाललोय.
हम्म.
हम्म. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, उरुळी कांचनला गेलेलो आपण. काही तिथे ना अं, सहाजीशा म्हणजे आपल्याला आवड आवड आवडतील असे गणपती काय दिसले नाही. रेग्युलर होते असं वेगळं ड्रेपरीचे वेगळे वगैरे गणपती पाहिजेलेत. जसं डेको डेकोरेशन आपण गणपतीचं ठरवलंय त्यानुसार वेगळं काहीतरी असं. तर इन्स्टाला आता I D stroll करत होतो, स्ट्रोलिंग चालू होतं.
थांब थांब थांब.
तर हा
आम्ही परत गणपतीला जायचो तिथं लांब.
हम्म.
मग आम्ही दादा आणि मी आणि पप्पा आणि मम्मी जायचो.
हो, काल बघितला सगळ्यांनी ब्लॉग. कालचं सांगते, आम्ही चौघ जण गेलेलो होते. तर मग एक I D सापडली, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलंय मी. तर कुठे काय I D आहे, ती कशी आहे, काय ते त्यांचा ऍड्रेस काय, तर मी आता प्रवासामध्ये तुम्हाला चालू चालू मध्ये ते सगळ्या गोष्टी सांगेल.
कोण आणि
तर आता एक गणपती ठरवलेला आहे आम्ही.
आणि बाई तिथं खाऊ आहे ना, खाऊ आणि गणपती तिथं.
एक गणपती ठरवलेला आहे आम्ही की कसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे डेकोरेशन नुसार. तर आता तो पण मी तुम्हाला तिकडे गेल्यावर बाकीच्या सगळ्या गोष्टी शेअर करेल.
दोघी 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 बघ. अरे दोघी नाही करतो.
गणपतीला फ्लॅग राहू दे इथे.
हा ना.
फ्लॅग नसतो, फ्लॅग असं कुठं पण नसतो न्यायचा, त्याचा अपमान होतो.
शिरायचे शिमन बघायचं का
हा हा हा
ते पैसे आहेत मी ठेवलेले आहेत बाजूला.
गणपतीचे?
हा हा.
हा म्हणलं आता कसं डेकोरेशन वाल्याला द्यायला लागतील ते एक्स्ट्रा राहू दे ना असं त्याच्यासाठी.
डेकोरेशन
गणपतीला.
चला.
मग राहू दे. घेतले का?
हम्म.
चल चल, बॅग घे, बॅग घे. आपण गणपती बाप्पाला नवीन फ्लॅग घेऊ. हा इंडियन फ्लॅग नाही घ्यायचा, त्याचा मग इन्सल्ट होतो. चला
इकडे.
पप्पा झेंडा घेतलाय.
बॉटल पकड, मी डोर क्लोज करते. आपण आत्ता आहे ना पुण्यात म्हणजे पिंपरी चिंचवड जे आहे ठिकाण, जो एरिया, त्यातल्या चिंचवड गावामध्ये जाणार आहोत. चिंचवड गावामध्ये उद्यान आहे, उद्यानाच्या समोरच ते त्यांचं शॉप आहे. तिथे भरपूर शॉप आहेत तसे, म्हणजे कारखाने कारखाने जिथे गणपती काय स्टॉल म्हणू शकतो आपण, कारखाने म्हणू शकतो, शॉप म्हणू शकतो. तर तिथे जाणार आहोत आम्ही. सांगितलं मग अशी मी इन्स्टाला त्यांची I D सापडली, त्यानुसार त्यांना कॉल वगैरे करून कॉन्टॅक्ट करून मग आता चाललेलो आहेत आपण. कारण जे त्यांनी पोस्ट केलेले आहेत त्यानुसार तर खूप सुंदर मूर्त्या वगैरे तिथे बघायला भेटतील असा अंदाज, कारण अकाउंटला त्यांच्या खूप छान मूर्तीज आहे. लॉर्ड गणेशा म्हणून I D आहे त्यांची इन्स्टाला, लॉर्ड गणेशा मूर्ती भंडार असं काहीतरी I D आहे. मी खाली ती I D देईलच. खरंच खूप सुंदर मूर्त्या आहेत तिथे. आय डीवरती तर खूप सुंदर दिसले. आता पुढे गेल्यावरती बघू आपण प्रत्यक्षात कसं बघायला भेटतंय, काय भेटतंय ना. आपल्याला जशी हवी आहे तशी जर तिथे भेटलीच तर मग काय विषयच नाही, कारण भरपूर लांब चाललोय आणि रोड हा सिंगल रोड असल्यामुळे ना आम्हाला यायला पण खूप टाईम लागला, दोन अडीच तास लागले पुण्यामध्ये पोहोचायला. आता पुण्यामध्ये आलेलो आहेत आपण, आता लोकेशन लावलेलं आहे त्यांच्या शॉपचं आणि तिथनं आता डायरेक्ट लोकेशननुसार शॉपवरती. तृषा मस्त गाडीमध्ये आरामच करत होती, तिला थोडासा ओरडा देऊन बळच झोपवलं. नाही झोपली ती तर मग संध्याकाळच्या टायमिंगला फार चिडचिड होते तिची, त्याच्यामुळे आळसलेली असते, झोप झालेली नसते. त्याच्यामुळे गाडीमध्ये छान तिला झोपवलं, मस्त एक झोप झाली. तसं आज जास्त ऊन नाही आहे, असं नॉर्मल वातावरण आहे, असं आभाळ असल्यासारखं वातावरण आहे. त्या दिवशी आपण तिकडे गेलो होतो उरुळी कांचनला, तिकडे खूप भयानक ऊन होतं, चिडचिड पण भरपूर झाली मग. आणि आपण पोहोचलेलो आहे त्या एरियामध्ये ज्याचं लोकेशन आपल्याला पाठवलं होतं. इथनं सांगितलं मी मगाशी की सगळ्या रोडनी तेच शॉप, कारखाने, आपले काय स्टॉल वगैरे हे प्रकार आहे. तर ट्रॅफिक बघा, खूप भयानक ट्रॅफिक. आता गाडी पार्क करायची आपल्याला. तृषाला पण उठवलं मी आवाज देऊन, उठलेली नव्हती ती. म्हटलं आता पोहोचलोय, उठवावं मग तिला. गाडी पार्क करूयात आणि मग आपल्याला या स्टॉलला यायचं. हे जो झूम करून मी स्टॉल दाखवलंय त्या स्टॉलमध्ये आपल्याला यायचंय पुन्हा पार्क करून.
मला घ्यायचा घ्यायचं मम्मा.
हम्म.
हो हो, घ्यायचं घ्यायचं बापू. अलीकडचं मेहंदी कलरचं सुद्धा किती क्यूट वाटतं, छोटा व्हाईट भूताचा
कुठे
क्यूट आहे.
मेहंदी कलरचा कुठे? मम्मा, आपण यामधून जाऊ.
इथनं किती लांब आहे पाय पाय जायला आता.
लॉर्ड.
लॉर्ड गणेशा मला दिसलंच नाही अजून स्टॉल.
नाही, काळी गाडी.
हा हा, दिसलं दिसलं. वाव, कलरिंग बघा ना किती मस्त.
फक्त टच नको करू हा कशाला, हात नको लावूसा जास्त.
हॅलो.
कलर फिनिशिंग खूप मस्त बरं का मिलन. ते बघा तो व्हाईट तिकडे येते तसेवाले.
हा, हे काय सर्व शाडू आहे.
हो ना, मस्त आहेत ना. छोटे आहेत का पण?
हा, हे बघा, इथून त्या लाल मूर्तीवरती सर्व शाडू, तीन लाईन.
हो,
हो, तेव्हा उशीर आली तरी चालते किंवा मग दुपारी हम्म. बारामध्ये पण चालू आहे. हम्म. बाकी समोर सर्व
ते तिकडे वरती मोठे आहेत मिलन वाटतं.
दोन दोन बोला, दोन बोला.
कॉल केलेला सांगा ना.
हा, कॉल केला होता.
हो आत्ता
अं, कुठून? अं, बा बा
आम्ही रांजणगाव महागणपती शिरूर साईडवरून आलोय.
तिथून इतक्या दुरून आले.
सकाळी कॉल केला. हा, इन्स्टाला आयडी सापडली आपली सकाळी, तर त्या थ्रू आलो.
हम्म, हम्म.
फिनिशिंग वगैरे छान वाटली ना गणपतींची.
दोन अडीच फूट पाहिजे ना?
हिचा हात पकडा बरं, बोट पकडा फक्त.
बाळगणेश. ते वरचे सर्व दोन फुटाचे आहेत. म्हणजे साईज साधारणतः दोन फुटाची ते तुमची.
हम्म
ठीक आहे. आणि इकडे पण दोन फुटाचे, ही सव्वा दोन, ही बुक आहे, ही सव्वा दोन, ही दोन दोन आणि हे दोन सव्वा दोन आणि हे सर्व अडीच फुटाचे आहेत.
कलरिंग खूप छान आहे गणपतीची. हे असे पण किती सुंदर वाटतात. होय, ड्रेपरीचं ठरलं होतं पण असे बघून हे पण छान वाटतात ना.
मूर्ती तशी पाहिजे तुम्हाला कॉपी करायची पण काम नाही तुम्हाला.
हो, कन्फ्युजन झालं आता. <laughs>
बघा बिंदा, काल नवीन स्टॉक आल्यामुळे तुम्हाला आणखीन पाहायला लागतं.
हा, तेवढा नाही ना.
हे व्हिडिओ मध्ये पण नाहीत मोठे. हा, आता काय व्हिडिओ आता हे बुक झाले आताच. हे आहे नवीन बऱ्याचशा मूर्ती आल्या बघा, हे सर्व नवीन आल्या.
हम्म. हा हा बघतो. फर्स्ट पासून आपण व्यवस्थित बघू चला.
एक सेकंड हा, मी फक्त तुम्हाला एक दाखवते.
हम्म. कसं बघितलं ना की आयडिया येते की कसं नक्की दिसणार नाही का त्या पोज मध्ये.
त्याच्या पायावर पाय आहे ना,
हम्म.
एका मूर्तीवर आलो ना आपण.
ऋषा बाहेर जाऊ नकोस हं. हम्म.
असं करू शकतो आपण या मूर्तीला.
ड्रेपरी कलर नुसार ना आपल्या चॉईस नुसार होईल. हम्म हम्म.
हा, हा.
गणपती तुम्ही बघितले, मूर्त्या तुम्ही बघितल्या, कलर फिनिशिंग, त्याचं मॅट पॉलिश, सगळं सगळं काही इतकं अप्रतिम होतं ना, खूप म्हणजे खूप भारी. गणपतीही खूप सुंदर होते. एकही मूर्ती अशी नाव ठेवण्यासारखी नव्हती आणि कोणती मूर्ती आवडणार नाही असं तर नाहीच बिलकुल. सगळ्या मूर्त्या आवडत होत्या. ज्या ज्या मूर्त्या आपण बघितल्या त्या सगळ्या अशा आवडत होत्या. छोटी असो मोठी असो, सगळी काही मूर्ती घेऊ वाटत होते. पण आपण डेकोरेशन एका कलरचं ठरवलं आहे आणि ज्या कलरची आपल्याला मूर्तीची ड्रेपरी हवी आहे तो कलर नेमका त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता, कारण आता खूप गडबड आहे त्यांच्याकडे, कामही ऑलरेडी खूप काम आहे त्यांच्याकडे, लोड आहे, प्रेशर आहे. मग त्यांना तो कलर अवेलेबल करून बनवून देणं काही शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आपणही त्यांना जास्त फोर्स केला नाही की आम्हाला बनवूनच द्या तुम्ही काही करून.
मग ठीक आहे, आता नाराज तर झालेलो आहे मी, नाही इतक्या लांब येऊन काही असं उपयोग झाला नाही असं झालं काहीतरी. पण ठीक आहे, मूर्तीच खूप छान छान बघायला भेटलं. नंतर विचार केला होता की नको ड्रेपरीचं आपण घेऊयात सिंपल मूर्ती, कारण ज्या तुम्ही आता बघितल्या त्या सिंपल मूर्तीही खूप सुंदर होत्या, खूप मस्त असं सगळं ड्रेपरीच्या पेक्षा त्या मूर्त्या छान वाटत होत्या. पण परत आता डेकोरेशन ठरवलंय म्हटले आता डे ड्रेपरी ड्रेपरी पहिल्या सुर स्टार्टिंगपासून ते डोक्यात होतं की ड्रेपरीचा गणपती बाप्पा घ्यायचा. साधे गणपती बाप्पा आपण दरवर्षी बसवतो आणि ह्यावर्षी ट्रेंड चालूच आहे त्यांचा. इन्स्टा ओपन केलं की असं ड्रेपरीचे छान छान बाप्पा येतात मस्तपैकी. मी म्हटले जाऊ दे, आपण जे ठरवलंय तेच आपण घेऊयात, नेक्स्ट इयरला बघू मग वेगळं काय करता येतंय का, किंवा अशा शाडू मातीच्या मस्त मूर्तीच आपण प्लेन मूर्ती घेऊयात, असं काहीसं परत बोलणं झालं. आता बघू रोडने पुन्हा जाताना माघारी काही स्टॉल दिसत आहेत का, कारखाने दिसत आहेत का, तिथे थांबूयात आपण. आणि फायनली आता इतका मूड ऑफ तर झालेला, इतक्या लांब दोन अडीच तासाचा प्रवास करून येऊन आपल्याला आता बघू जाताना जर बाप्पाच्या मनात असेल आपल्याला मूर्ती जर भेटली आवडीनुसार, एवढे कष्ट घेतलेले आहेत आपण. त्या दिवशी उरुळी कांचनलाही गेलो, पुन्हा आज इकडे पुण्यामध्येही आलो. पुण्यामध्ये ह्या शॉपला आपल्याला शंभर टक्के मूर्ती भेटलीच असती, कारण मूर्त्या तशा होत्याच, पण आपण जे ठरवलंय तशी मूर्ती आपल्याला हवी आहे, त्यामुळे आपण जरासं स्ट्रगल करतोय, शोधाशोध करतोय. नशीब आपण लवकर कामाला लागलो या ऐन टायमाला आठ दिवस आधी जर हे सुरुवात केली असती तर मग खूप चिडचिड झाली असती, गोंधळ झाला असता, काय करू काय नाही असं झालं असतं. पण ठीक आहे, आता जाताना पुन्हा आपल्या नशिबात असेल छान बाप्पा भेटणार असतील तर बघू.
हा हा सगळा ड्रेपरीचा स्टॉल आहे. तुम्हाला असे कापडाची क्वालिटी आणि लेस वगैरे तुम्हाला तिथे पाहायला नसेल भेटलं.
लेस वेगळी होती थोडी, है ना?
हा, काय काय असते लावतो मी त्याला, तोच बनवायचा ना सेम.
हे सेम
हा हा तोच तोच सेम बनवायचा.
भेटावं लागलं.
नाही फेटावाला नको, ट्रेडिशनल नको, तो गेल्या वर्षी केला होता ना तसा. जाऊ दे, शेवटी भेटला मनासारखा.
माझ्या तर केस माझे तर पाच सात वर्ष झालं माझ्या नशिबात रक्षाबंधनच नाही. आधी तर मी ह्याला गेलते, बँगलोरला गेले तेव्हाच याय आलेली का काय आठवत नाही.
तुम्हाला डिस्प्ले लावायला काय गणपती.
इथंच ना?
हा, इथंच लावतो.
इथंच का बाहेर?
स्टॉलचे गणपती जाते ते ना आपल्या इकडे काही नसतं काही पूर्ण लावलं होतं सगळे.
तुम्हाला आता हे तुमच्या एमपीत राहणार, एक पण नाही राहणार.
कोणते गणपती ना?
तुटलेले सुद्धा राहतात माझ्याकडे. नाही, गणपती नाही राहत असं काही.
गणपती आता नाही.
पुण्यातले कॉस्ट बघून आले ना लोक, हे घेणार शंभर
आणि असं काम भेटेल असं कापड वगैरे ना साधं असतं, लेस वगैरे साधे आहे, म्हणजे हे डायरेक्ट लेस नसते. आपल्या ते दोन मिळवायचे आहेत ना ते.
काय
तुम्ही फोटो घेते तुझं
नाही बाबू, फोटो काढलाय मी वरच्या ह्याचा.
बाईट बाईट चालू.
हा याचा पण काढलेला आहे, वरती होते ते पीस. बाबू वायर मध्ये पाय गुतल.
आणि काय होते?
हा, आम्ही नाव वाचलं नाही पण लक्षात येईल.
हम्म
आम्ही चित्रा.
चल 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 पुढे घे.
चला पडल.
मस्त झालं ना.
लय भारी झालं, लय भारी.
आपलं बजेट नुसार लागेल बजेट तुमचं पाहिजे तसा
हा तेवढा. आणि बजेटच पण नाही, पण आपल्याला मनसोक्त भेटला ना बाई.
पाहिजे तसा.
पाहिलं, हा पाहिलं पाहिलं लगेच मन प्रसन्न झालं.
बघ ना, आपण यांचं एवढं हिंडतोय आणि इथं जवळ आपल्याला भेटतं आपलं.
दिवसभर हिंडलोय आपण आणि शेवटी घरी जाताना भेटला म्हणलं किती नशीब बघा.
माझा टेक मला.
काय तिने ती पिशवी कुठे टाकली?
काय काय वाहत ती
नाही त्याची बॅगच होती अख्खी. जा ना,
कुठे ठेवली होती तुम्ही?
तिथंच ठेवली होती. जा पप्पा सोबत, जा जा जा. कुठे ठेवली सांग. तर पूर्ण आपण अख्खं पुणे फिरलो. तुम्ही तर बघितलं दिवसभर ब्लॉग, इन्स्टा आयडी वरून तिकडे गेलो पण होतो, पण ड्रेपरीचा थोडासा तिथे इश्यू झाला कलरचा. तर त्याच्यानंतरही भरपूर स्टॉल शोधले, पण मूड ऑफ झाल्यामुळे मी काय ते शूट केलं नाही. आणि इथं जाताना आहे ना रोडच्या कडेला आपण आपले आपल्या एरियात आलेलो. इथनं घर अर्ध्या अर्ध्या तासाच्या अंतरावरती घर आहे, शिक्रापूरच्या आसपास आलेलो आहे आपण. तिथे एक स्टॉल सापडलं, हे गोडाऊन, ते जे अर्ध ओपन होतं. सगळंच थांबलो गणपती बघून की दिसतंय म्हणून, पण आतमध्ये पाय टाकला टाकला इतका सुंदर आणि जसा आम्हाला दोघांनाही हवा होता ना तसा गणपती इथे भेटलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला दोघांना खूप म्हणजे खूप समाधान वाटलं. गाडीचं डोर ओपन केलं मी आणि पाय ठेवला ठेवला, म्हटलं की देवा आता इथे तरी मन सोपतं गणपतीची मूर्ती भेटू दे. आणि खरं तेच झालं की लगेच आम्हाला छान सुंदर आणि हवी तशी मूर्ती भेटली. एकदम हॅपी हॅपी ब्लॉग एंड झालाय, मला इतकं छान वाटतंय. आ काय नाही, पिशवी इथं आणलेली, इथं टाकली तिने ते सगळं सामान.
गाडी गाडीमध्ये असेल नीट बघ एकदा.
नाही मी आणली होती, आता तिने इथं वरती घेतलीये.
ती वरती पण नाहीये.
नाहीये, नाही आहे वरती, इथंच पिशवी पडलेली आहे.
मी म्हणले सापडलं तर मी शोधून ठेवतो.
<laughs> खिशात टाकला आणि मग शोधायचं. चला तर चला, असा असा छान आजचा ब्लॉग होता.
मी मी एवढं म्हणली मम्मीने आणलं होतं.
हा मी आणलं होतं, पण ते तुमच्या खिशात कसं गेलं? <laughs> तर चला हॅप्पी हॅप्पी आजचा ब्लॉग इथे एंड करू.
तू माझ्याकडे देतो का?
असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. आता चाललेलो आहे घरी. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि खूप रात्र झाली त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट, बाय. बसा पटकन.